खरं. आणि मला असं वाटतं की भारताची ‘No first strike, but strong retaliation’ ही जी भूमिका आहे ती जागतिक पातळीवरती कशी विश्वासार्ह वाटते आणि त्याचा नेमका फायदा कसा मिळतोय?
नो फर्स्ट स्ट्राईक जे आपण न्यूक्लिअर डॉक्ट्रीनच्या बाबतीत आपण बोलतो, त्याच्यामध्ये काय होतं की संयम, जबाबदारी आणि सामर्थ्य ह्यांचा हा एक आपण म्हणाला त्रिसूत्री संतुलन आहे आणि जी जागतिक पातळीवर आपण न्यूक्लिअर कंट्री असल्यामुळं अतिशय विश्वासार्ह आणि आदर्श मानली जाते. 4-5 मेसेज आपण ह्याच्यातनं देतो. पहिल्यांदा आपली शांततेची भूमिका आहे, पण कोणी वापरलं तर कठोर त्याचं प्रत्युत्तर देण्यात येईल, ना आक्रमक ना दुर्बल. दुसरा, आपल्या शत्रूंना एक स्पष्टप्रमाणे चेतावणी देतो आपण की भारत शांत आहे, पण कुरबुर केली किंवा आमच्या खोड्या काढल्या तर विनाशकारी परिणाम 100% तुम्हाला भोगावे लागतील. तिसरं, असं एका प्रकारे म्हणता येईल की एक प्रकारे हे कूटनीतिक सामर्थ्य आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही आक्रमक भूमिका न घेता, स्पेशली न्यूक्लिअर वॉरफेअरमध्ये जेव्हा संरक्षणात्मक तुम्ही भूमिका घेता तेव्हा जगभरातले जे संयुक्त राष्ट्र म्हणा, अमेरिका, USA, European union हे पण एका अर्थाने भारताच्या पाठीशी उभं राहतात. जेव्हा आपण स्पेशली दहशतवादाच्या मुद्द्याबद्दल बोलतो तर ते आपली नीतिमान प्रतिमा असल्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये पक्का 100% आपल्याला मदत होते. आणि चौथं आणि स्पष्ट, ह्याप्रमाणे काय होतं, तुमचं सैन्य आणि राजकीय निर्णयामध्ये तुम्हाला एक स्पष्ट प्रकारची दिशा असते की एक्झॅक्टली काय करायचंय, त्यामुळे गोंधळ नसतो. लष्करी आणि राजकीय नेत्यांना माहिती असतं की कधी कुठल्या परिस्थितीत कुठले डिसिजन घ्यायचे.